निर्वाचन क्षेत्र या निवडणूकमध्ये अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला आणि तो मंजूर झालेला आहे. उमेदवारांना मिळणारे सर्व साहित्य निर्वाचन अधिकारी नागपूर यांच्याकडून पुरवठा करण्यात आलेले आहेत आणि आज जमा खर्चाच्या बाबतीत सभासुद्धा निर्वाचन अधिकारी नागपूर यांनी घेतलेला आहे. त्याप्रमाणे आम्हाला आमच्या कामाला लागण्याकरता परवानगी आहे. माझं चुनाव चिन्ह आहे नाव, ज्याला आपण बोट म्हणतो इंग्लिशमध्ये. या चिन्हावर मी निवडणूक लढत आहोत आणि नागपूरमध्ये मोठे मोठे उमेदवार आहेत, त्यांच्या तुलनेमध्ये मी काही कमी आहो नाही असं मला वाटते. कारण की आमच्या समाजाचं मतदान जवळजवळ 2 लाख ते 2.5 लाखाच्या आसपास आहे. या आमच्या एकट्या समाजाच्या भरोशावर भोई समाज जे आहे, ढिवर समाज आहे, मच्छीमार समाज आहे, कहार समाज आहे, 75 वर्षापासून वेस्टेज जात आहेत आमचे समाजाचे मतदान. त्याचा आता दुरुपयोग होऊ नये हा एकमेव उद्देश आहे. आणि त्याचं कारण म्हणजे आमची जी 0 मैल नागपूर येथं छतीराम बर्वे खासदार होते, त्यावेळेस त्यांनी जमीन खरेदी केली होती, त्या ठिकाणी इमारत तयार केली होती. गेल्या 35-40 वर्षापासून ती इमारत जशीच्या तशी होती उभी. त्या इमारतीची जागा हस्तगत करण्याकरिता नागपूरच्या सौंदर्यीकरणाच्या नावाखाली सरकारने आपल्या ताब्यात घेण्याकरता आमच्या समाजातले काही होते लोक हाताशी धरले आणि त्यांनी ती जागा ताब्यात घेतलेली आहे. परंतु त्या जागेचा काही उपयोग नसल्यामुळे ती जागा जशीची तशी पडून आहे. ती जमीन, तो प्लाट आणि त्या ठिकाणी इमारत झाली पाहिजे या एकमेव उद्देशानं आमचा लढा मागील अनेक वर्षापासून चालू आहे. परंतु ते सरकार त्यांची सत्ता असल्यामुळे, त्यांचे अधिकारी असल्यामुळे आम्हाला ती जागा परत मिळाली नाही, आम्हाला न्याय मिळाला नाही. आणि ती जागा परत मिळवण्याकरता त्या जागी आमच्या मच्छीमार समाजाची इमारत जशीच्या तशी उभी झाली पाहिजे हा मुख्य उद्देश घेऊन इतर मुद्देसुद्धा आहेत. या शहरातच नाही तर पूर्ण देशामध्ये महागाई वाढ झालेली आहे. ती महागाई वाढ दरवर्षी दरवर्षी होते आणि कर्मचाऱ्यांना एक महागाई भत्त्याच्या नावाखाली 2% 3% वाढ देण्यात येते. परंतु गरिबांचं काय, ज्यांना मजुरीच मिळत नाही, रोजगारच नाही आहे ज्यांच्याकडे, त्यांची उपासमार होते. काही तर असे लोक आहेत या गावामध्ये, शहरामध्ये, नागपुरात की त्यांना अनेक लोकांना राहण्याकरता जागा नाही आहे, घरं नाही आहे आणि त्या झोपडपट्टीमध्ये राहतात. त्यांच्याकडे पिण्याची पाण्याची व्यवस्था नाही आहे, चांगल्या प्रकारे त्यांच्या वस्तीमध्ये जाण्याकरता रस्ते नाही आहेत. बेरोजगारी वाढलेली आहे, बेकारी वाढलेली आहे. गावागावामध्ये नुसते पोस्टर लागतात आणि जाहिराती येतात मोठ्या मोठ्या की आम्ही विकास करतो.
मान्य करतो मी, नागपूरमध्ये अनेक पुलं बनून राहिलेले आहेत. तर पुलं फक्त नागपुरातच नाही आहे, विदर्भातच नाही, पूर्ण देशामध्ये आहे. ही देशाचा पैसा आहे, हा कोण्या एका व्यक्तीने पैसा आपला खर्च करून नाही केलेला आहे. ही शासकीय योजना आहे, ते तर होणारच आहे. परंतु इथले जे गरीब लोक आहेत, मागासलेले आहेत, त्यांच्या विकासाकडे शासनाचं दुर्लक्ष आहे आणि तसं होऊ नये. अनेक मच्छीमार सहकारी संस्था आहेत, अनेक सहकारी संस्था ज्याच्या बँका आहेत, तिथं बँकेमध्ये जर लोन घेतलं तर त्यांना लोन मिळत नाही. असे अनेक प्रश्न आहेत बेरोजगारांचे. ते प्रश्न घेऊन मी या निवडणूकमध्ये उभा झालेलो आहे. आणि आमचा असा अंदाज आहे की आपल्या समाजाच्या मतदानाच्या बरोबर जर इतर समाजामध्ये माझं कार्य बऱ्याच लोकांचं आहे, त्यांनी मला सहकार्य केलं तर या दोघांच्या लढाईमध्ये मी विजयी होऊ शकतो असा माझा कयास आहे. कारण की शिवसेनेचे 2-3 ग्रुप तयार झाले आहेत, काँग्रेसचे 2-3 ग्रुप तयार झालेले आहेत, तर त्यांचे फुटाफाट झालेले आहे. त्याचा संधीचा त्याचा फायदा नक्कीच मला मिळेल अशी माझी अपेक्षा आहे. धन्यवाद. ग्रामपंचायतची निवडणूक लढवू शकतो. जो व्यक्ती, जो समाज
बोल सकते ना, बोल सकते.
ग्रामपंचायतची निवडणूक सुद्धा लढू शकत नाही तर पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदार, खासदार ते कुठे कुठे लांब गोष्ट आहे. मच्छीमार सहकारी संस्थासारखे सेवा सहकारी संस्था नावाच्या अनेक संस्था आहेत कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये. त्या सेक्टरमध्ये सुद्धा आपल्या समाजातले प्रतिनिधित्व फारच कमी आहे. मच्छीमार सहकारी संस्था ज्या असतील त्याच्यामध्ये जे आपले सदस्य आहेत ते आपल्या जातीचे होत म्हणून एक काळ असा होता, ज्योतिरामजी बर्वे यांच्या काळामध्ये आपल्या मच्छीमार सहकारी संस्थामध्ये फक्त मच्छीमारांचे सभासद सदस्य बनत होते. आज आरक्षणच्या नावाखाली आदिवासी आणि SC लोकांचा सुद्धा सदस्य बनण्याचा अधिकार प्राप्त झालेला आहे. ही सत्यस्थिती आहे. आणि आपला समाज अशिक्षित असल्यामुळे जे बुद्धिमान लोक आपल्या संस्थेचे सभासद बनतात, मच्छीमार सहकारी संस्थेचे, ते संस्था चालवतात आणि आपले ढिवर लोक असेच दबलेले आहेत. कारण की जो मच्छीमार सहकारी संस्थेचा सभासद बनतो तो असा अडाणी गडाणी नाही राहत. ज्याला समजते का मच्छीमार सहकारी संस्थेमध्ये मत्स्य संपदा योजनेतून पंतप्रधानची योजना आहे 2000 कोटीची, त्याचा जो पैसा येईल तो मलिंदा कसा खाता येईल हे त्याच्यामध्ये एक्सपर्ट असतात, तेच लोक इथं सभासद बनतात. अन्यथा जे बिडी ओढणारा SCचा समाज असेल, कुणी महार समाजाचा, मांग समाजाचा, तो सभासद बनत नाही. ज्याला लिहिता येते, वाचता येते, ज्याला त्या लहानशा सदस्यपदावरून आमच्या संस्थेचा तो अध्यक्ष बनू शकतो असे लोक येतात. एवढंच नाही, आपल्या मच्छीमार सहकारी संस्थेचे काही काही सभासद मुस्लिम समाजाचे सुद्धा झालेले आहेत. तर मुस्लिम समाजाचे सभासद झालेले आहेत ते असे का ज्यांना ते त्याचं नॉलेज आहे. असं कोणीही मुस्लिम येऊन तिथं बनत नाही. ज्याचा उद्देश असेल, ज्याचा काही हेतू असेल, ज्याचा काही स्वार्थ असेल, तसेच लोक त्या संघटनेत येतात. आज या सभेला आपण आलो, सगळेजण आपला स्वार्थ आहे म्हणून आलो. आपला प्रत्येकाचा स्वार्थ आहे की या वलतरेच्या प्रचारासाठी आपण मेहनत घेतली पाहिजे. ही मेहनत घेतली ना आपल्याला जो फळ मिळेल त्या फळाच्या आशेवर आपण आलेलो आहे. आणि तसे सभासद त्या संस्थेचे बनतात आणि आर्थिक परिस्थिती आपल्या समाजाची जशी आहे तशीच होते, त्याच्यापेक्षा वाईट होते. भंडारा जिल्ह्यातल्या एक संस्थेच्या माझ्याजवळ केस आहे, उदाहरण सांगतो. आपल्या संस्थेचे सर्व सभासद आहेत, अध्यक्ष आहे, उपाध्यक्ष आहे, कॅशियर आहे, परंतु एकच महिला तिथली SC सभासद आहे, सदस्य आहे त्या आरक्षणच्या नावाखाली. तिचे मिस्टर बुद्धिवान आहे आणि ते संजय केवटला ओळखतात. संजय केवटनी आपण जेव्हा गेलो होतो लाखनीच्या सभेमध्ये ती एक केस दिली होती, तेव्हा त्या केसमध्ये मला अनुभव आला आहे आपल्या संस्थेचे, त्या संस्थेचे जे वाद आहे आता इथं कोऑपरेटिव्ह कोर्टमध्ये, त्या एका महिलेच्या पतीनं ते सर्व कारभार चालवते. आणि ते तलावाचे नाव आहे चांदपूर तलाव, तुम्हाला माहीत आहे. तुमसर जवळची चांदपूर तलाव लहान नाही आहे ना. म्हणजे आपण सर्व क्षेत्रामध्ये कमजोर आहोत, अशक्त आहोत, सशक्त नाही आहोत. पण तरीही जेव्हा 1987 मध्ये कार्लेकर साहेब अध्यक्ष होते आपल्या मंडळाचे, तेव्हा माझ्याकडे आले, तेव्हापासून मला हा छंद लागला. जसे लोकांना काही एखाद्यानी थोडंसं घुटभर म्हणलं तर मग त्याला मरेपर्यंतची सवय लागून जाते प्याची, नाही का. एकदा एक थेंब तरी पिऊन पहा म्हणतो आपण, पार्टीमध्ये बसतो तेव्हा म्हणतो का नाही, तो म्हणते मी कधीच घेत नाही. आपण एखाद्याला म्हणतो मटण खाऊन घ्या, एक ठुसा बी नाही खात ना, कारण की त्याला चव आली का त्या ठुसाच्या मग तो बकराच खायला पाहते एका ठुसावरून, एक घुटवरून मग तो अख्खा आहारी चालला जाते. तसं मला हे मी इतकी म्हणजे नशा लागून गेली, मी आहारी चालला गेलो, तुम्ही काही समजा. 87 पासून मी नोकरीमध्ये होतो तेव्हा मला समजलं शासकीय नोकरी करून जसे राऊत माझा फोटो नाही आला पाहिजे, नाव नाही आलं पाहिजे, मलाही वाटत होतं ना.